नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Light of Life Trust च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी मराठीवरती, मराठी कुमार भारतीवर चर्चा करतोय आणि मराठीच्या व्याकरणावर चर्चा करतोय. व्याकरण हा घटक खूप महत्त्वाचा आहे. बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न क्रमांक चौथा व्याकरण आणि भाषा अभ्यास या घटकावर आधारित असतो आणि जवळपास 16 मार्क या प्रश्नासाठी आपल्याला असतात. त्यामुळे यामध्ये 16 पैकी 16 मार्क कसे मिळतील याचा आपण सर्वांनी विचार करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत मराठी व्याकरणावरती आणि ही चर्चा खूप इम्पॉर्टंट आहे. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आज आपण सप्टेंबर 2021ची बोर्डाची प्रश्नपत्रिका जी आहे ती आपण बघणार आहोत. या 21च्या बोर्डाच्या परीक्षेला नेमके कुठले प्रश्न विचारले गेले होते त्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर सप्टेंबर 2021च्या या प्रश्नपत्रिकेमध्ये नेमके कुठले प्रश्न आले होते ते आपण बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण इतर काही बोर्डाच्या प्रश्नपत्रिकांमध्ये व्याकरण घटकावर आलेले जे काही प्रश्न आहेत त्यावर चर्चा केली. त्यामुळे ही सिरीज खूप महत्त्वाची आहे आणि ही चौथी व्हिडिओ बघा. व्याकरणावर आधारित प्रश्न क्रमांक चौथ्यातला अ जो आहे हा साधारणतः 8 मार्काला असतो आणि आ जो आहे प्रश्न तो 8 मार्काचा, म्हणजे याच्यामध्ये दोन उपप्रश्न असतात, अ आणि आ. अ 8 मार्क आणि आ 8 मार्क असे दोन्ही मिळून इथे 16 मार्क असतात. तर इथे 16 पैकी 16 कसे मिळतील याचा आपण विचार केला पाहिजे. तर चौथ्यातला अ जो आहे, अ मधला जो पहिला प्रश्न आहे हा नेहमी समासावर आधारित असतो. समास, आता या समासामध्ये आपल्याला तीन प्रकारचे समास आहे, कर्मधारय समास, द्वंद्व समास आणि द्विगु समास, असे तीन समास आपल्याकडे आहेत. तर तीनही समास आपण नीट समजून घेतले पाहिजे. तर आपल्याला इथे काय सांगितलं की सामासिक शब्दांचा समास ओळखा. आता इथे सामासिक शब्द आणि इथं आपण म्हणू बाबा चला समास. आई वडील, मग आई वडील आपण जर म्हटलं तर आई आणि वडील असं आपण लिहू शकतो, आई आणि वडील आणि वडील. तर हा दो दो समास आहे. कुठला समास आहे? दो दो समास. तर या ठिकाणी लिहू शकतो आपण दो दो समास. ओके, दो दो समास. आणि हा दो दो मध्ये सुद्धा हा कुठला दो दो समास आहे तर इतरेतर दो दो समास, इतरेतर. जर इथं किंवा वगैरे असेल, जसं आपण म्हणतो चूक बरोबर, चूक किंवा बरोबर, तर त्यावेळेस वैकल्पिक दो दो आपण त्याला म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर हा पुरुषोत्तम, हा कर्मधारय समास, कर्मधारय समास. ओके, हा कर्मधारय समास झाला. पंचपाळे, आता इथं पंच म्हणजे पाच हा शब्द आला, म्हणजे पहिलं जे पद आहे ते जर का संख्या विशेषण असेल तर या ठिकाणी द्विगु समास होतो, लक्षात घ्या, द्विगु समास. आणि इथं त्रिलोक्य, इथं पण तीन लोकांचा समूह, म्हणजे पहिले पद या ठिकाणी इथे सुद्धा संख्या विशेषण आहे, म्हणजे हा सुद्धा तुमचा झाला द्विगु समास. तर अशा प्रकारे आपण हा समास ओळखू शकतो. ओके, यानंतर पुढचा मुद्दा बघा. पुढचा जो प्रश्न आहे तो नेहमी शब्दसिद्धीवर असतो, दुसरा प्रश्न, आणि हा सुद्धा 2 मार्काला आहे.
याच्यामध्ये हा तक्ता पूर्ण करायचा आहे. प्रत्यय घटित शब्द, उपसर्ग घटित शब्द आणि अभ्यस्त शब्द, तर ते आपल्याला ओळखायचे. तर भर दिवसा, आता दिवसाच्या अगोदर भर हा उपसर्ग लागलाय, म्हणजे भर दिवसा हा जो शब्द आहे हा उपसर्ग घटित शब्द आहे. तर इथं लिहायचं भर दिवसा, भर दिवसा हा जो शब्द या ठिकाणी इथं येईल. त्यानंतर खटपट, खटपट अभ्यस्त शब्द, खटपट, वटवट, चटचट, अभ्यस्त, खटपट अभ्यस्त शब्द झाला. त्याच्यानंतर निकोप, निकोप, आता निकोप हा जो शब्द आहे, आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथं आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे शब्द लिहिले तर याच्यामध्ये आपल्याला निकोप हा शब्द जो आहे तो निकोप जो आहे तो उपसर्ग घटित शब्द. आता कोपच्या अगोदर नी लावलाय म्हणजे हा उपसर्ग घटित शब्द आहे निकोप. त्याच्यानंतर टिकाऊ, शेवटी ऊ लागलाय म्हणजे हा प्रत्यय घटित शब्द, म्हणजे इथं लिहायचं टिकाऊ, टिकाऊ हा प्रत्यय घटित शब्द. यानंतर आता पुढे जाऊयात. तिसरा जो प्रश्न आहे, तिसरा प्रश्न वाक्प्रचाराचा असतो. आता वाक्प्रचार जे आहे ते आपल्याला दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगायचा आहे आणि नुसताच अर्थ नाही सांगायचा तर त्याचा वाक्यात पण उपयोग आपल्याला करायचा आहे. आता खस्ता खाणे म्हणजे काय, खूप कष्ट उपसणे. रामच्या शिक्षणासाठी रामच्या आईने खूप खस्ता खाल्ल्या, ओके, असं आपण लिहू शकतो. खस्ता खाणे म्हणजे खूप कष्ट करणे, आपण इथं म्हणू शकतो खूप कष्ट करणे. ज्यावेळेस आपण वाक्यामध्ये उपयोग करतो त्यावेळेस खूप कष्ट करणे हा हे नाही वापरायचं, तर खस्ता खाणे या वाक्प्रचाराचाच उपयोग करायचा. जसं रामच्या आईने रामसाठी खूप कष्ट केले असं नाही, खूप खस्ता खाल्या असं म्हणायचं. कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे, कंठस्नान घालणे याचा शब्द अर्थ येतो ठार मारणे, ठार मारणे. ठार मारणे म्हणजे बघा भारतीय जवानांनी 4 आतंकवाद्यांना कंठस्नान घातले असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. समरस होणे म्हणजे एकरूप होणे, एकरूप होणे, बरोबर ना. देवाच्या भजनामध्ये सर्व नाही, विठुरायाच्या भजनात सर्व वारकरी समरस झाले म्हणजे एकरूप होणे आपण म्हणू शकतो. याचना करणे, याचना करणे म्हणजे आपण विनवणी करणे आपण म्हणू शकतो. ओके, आणि मग त्याचा अर्थ तुम्ही या ठिकाणी तुमच्या पद्धतीने लिहू शकताय. ओके, पुढे बघा, पुढचा मुद्दा आहे चौथ्यातला आ. चौथ्यातला आ सुद्धा हा 8 मार्कांसाठी असतो. तर त्याच्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे तो शब्दसंपत्ती हा घटक आहे, ज्याच्यामध्ये एका विरोधार्थी शब्द, त्याचबरोबर समानार्थी शब्द, ठराविक शब्द समूहासाठी एखादा शब्द तयार करा, अशा प्रकारे असतं. आता इथं विरुद्धार्थी शब्द लिहायचे तर त्याच्यातला आदर, आदरच्या विरुद्धार्थी अनादर आपण म्हणू शकतो. सुबोध, सुबोधच्या विरुद्धार्थी जो आहे तो दुर्बोध होऊ शकतो. ओके, दुर्बोध आपण असं म्हणू शकतो, दुर्बोध, सुबोधच्या विरुद्ध दुर्बोध. आता वचन ओळखा, पुस्तके एक वचन का अनेक वचन, तर इथं म्हणू शकतो अनेक वचन, अनेक वचन, पुस्तक के अनेक वचन. जर एकटं पुस्तक असतं तर एक वचन म्हटलं असतं. नदी, नदी काय हा शब्द आहे एक वचन.
एक वचन, नदी जो आहे तो एकवचनी शब्द आहे. ठीक आहे, तर एकदम सोपं आहे. हे जवळपास 5वी 6वीच्या लेवलचे काही प्रश्न असतात, तर हे खूप सोपे, खूप इंटरेस्टिंग असतात आणि इथं आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळवता आले पाहिजेत. इथं अजिबात मार्क घालवायचे नाहीत. ओके, पुढचा प्रश्न बघू. पुढचा जो प्रश्न आहे या ठिकाणी भाषिक घटकांवर आधारित कृती, त्याच्यामध्ये तिसरा प्रश्न जो आहे शब्द समूहासाठी एक शब्द लिहा. मगाशी तुम्हाला म्हटलं होतं की अशा प्रकारचा शब्द येतो. पसरवलेली खोटी बातमी, अफवा. ज्या बातम्या खोट्या पसरवतात त्याला आपण म्हणतो अफवा. आणि समाजाची सेवा करणारा समाजसेवक, समाजसेवक असतो जो समाजाची सेवा करतो. आणि बेजबाबदारपणा, बघा खालील शब्दातील अक्षरांपासून, हे काही शब्द दिलेले आहेत, यांच्यामधल्या अक्षरापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. जसं इथं बेजबाबदारपणा, याच्यापासून बघा एक बाब हा शब्द तयार होईल. ओके, त्याच्यानंतर दार हा सुद्धा एक शब्द तयार होतो. त्याच्यानंतर अजूनही बरेचसे शब्द तयार होऊ शकतात. तर इथं आपण बाब आणि दार हे दोन शब्द लिहिले, आपल्याला दोनच सांगितले तर दोनच लिहायचे, जास्त काय शोधायचा प्रयत्न करायचा नाही, जास्त वेळ वाया घालवायचा नाही. त्याच्यानंतर हा जो आहे भाषिक घटकावर आधारित कृती, त्याच्यातला हा दुसरा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की लेखन नियमानुसार लेखन. बरं का, लेखन नियमानुसार लेखन याच्यामध्ये काय असतं की कोणतेही चार शब्द आपल्याला ओळखायचे, अचूक शब्द ओळखायचे. बघा, दुर्भिमान, द्रभिमान, दुर्भिमान, द्रभिमान. तर याच्यातला पहिला जो आहे दुर्भिमान हा शब्द बरोबर आहे. आशीर्वादचा विचार केला तर हा पहिला आशीर्वाद बरोबर आहे. प्रतिबिंबचा विचार केला तर बघा हे प्रतिबिंब आपल्यासाठी बरोबर आहे. शारीरिकचा विचार केला तर हे शारीरिक आपल्यासाठी बरोबर आहे. आत्मविश्वास करायचा, इथं बघा आत्मविश्वास आहे, आत्मा वगैरे नाही, आत्मविश्वास म्हणजे हा जो आत्मविश्वास शब्द बरोबर आहे आणि हा निसर्ग हा शब्द जो आहे तो बरोबर आहे. तर हे ओळखणं काय इतकंसं अवघड नाहीये, एकदम सिंपल आहे. आणि इथे कुठलेही चार तुम्हाला एकदम कन्फर्म वाटतील तेच लिहिण्याचा तुम्ही शक्यतो प्रयत्न करा. ठीक आहे, पुढचा मुद्दा बघा, नोव्हेंबर 2020 ला आलेला शेवटचा हा जो प्रश्न आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला दिलंय की पुढील विरामचिन्ह ओळखायचेत. आता याला काय म्हणू शकतो, उद्गारवाचक चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह आहे. हे खूप सोपा प्रश्न आहे हा, हे उद्गारवाचक चिन्ह झालं आपल्याकडं. त्याच्यानंतर हा जो दुसरा जो प्रश्न आहे, दुसरा जो मुद्दा आहे, इथं पूर्ण विराम आहे. काय बाबा, पूर्ण विराम, हा झाला विराम, पूर्ण विराम. ओके, पूर्ण विराम झाला. आता पुढे बघा, पारिभाषिक शब्द म्हणजे जे काही इंग्रजी शब्द दिले जातात त्या इंग्रजी शब्दांचे मराठीमध्ये आपल्याला अर्थ लिहायचे. जसं इथे एक्झिबिशन, हा जो पहिला शब्द आहे एक्झिबिशन, एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन, आपण त्याला काय म्हणतो प्रदर्शन, प्रदर्शन, एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन आणि इंडेक्स म्हणजे अनुक्रमणिका. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण ही एक प्रश्नपत्रिका जी आहे ज्यामधला व्याकरणाचा भाग जो आहे तो संपूर्ण बघितलाय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.